आज या ठिकाणी भारत देशातील सर्वच परिवर्तनवादी विचारसरणीच्या राष्ट्रीय महापुरुषांना, राष्ट्रीय महामानवांना त्रिवार वंदन करतो. आजच्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे प्रमुख माळशिरस तालुक्याचे विद्यमान दमदार आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर उपस्थित असणारे रिपब्लिकन पक्षाचे सर्व राज्याचे नेते, पश्चिम महाराष्ट्राचे नेते, जिल्ह्याचे नेते, त्याचबरोबर या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय रणजित बनसोडे, माझ्यासोबत आलेले सर्व वडीलधारी मंडळी, या ठिकाणी सर्व आता नाव फक्त मी घेत नाही त्याबद्दल मला माफ करा, कारण नाव सगळ्यांची घेताना कोणाचं तर राहील नाव नाव घ्यावे बी लागते पण नामउल्लेख राहून जाईल. या ठिकाणी ज्येष्ठ अशोकभाऊ बनसोडे असतील, आमचे अशोक अशोक आप्पा साठे असतील, काशीनाथ बाप्पा वाडत असतील, खंडूनाना आहेत, ज्येष्ठांची या ठिकाणी मी नाव घेतो. या ठिकाणी मनू सावकार आमचे माने असतील, सर्वच या ठिकाणचे मान्यवर आणि वेळापूर गावातील या मतदारसंघातील सुज्ञ मतदार. खरं तर मी या ठिकाणी जाहीररित्या चेअरमन साहेबांची आणि चेअरमन साहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी कालच मी मागलेले माफी, परंतु आज बी एकदा मी या ठिकाणी जाहीर माफी मागतो. ही माफी एवढ्यासाठी मागतोय की विधानसभेच्या दोन्ही वेळेस खरं तर माझी सुरुवातच चळवळीत होत असताना कायमच म्हणजे उत्तमराव जानकरांसोबतच राहिलेलो आहे, परंतु मधला विधानसभेचा दोन टर्मचा विषय जो आहे तोच विरोधात गेलेला आहे. त्याच्या उपर मी त्यांच्या विरोधामध्ये जरी असलो तरी खालचं बोलून किंवा त्यांचं कधी मन दुखेल किंवा मोहिते पाटलांचं कधी मन दुखेल असं सुद्धा त्या ठिकाणी मी स्टेटमेंट कधी केलेलं नाही. परंतु मी गर्वानं सांगेल की दोन हजार सतराची ग्रामपंचायत असेल, त्याच्या अगोदरची आठची ग्रामपंचायत असेल, कालची सुद्धा ग्रामपंचायत असेल, मी विरोधी गटामध्ये इच्छुक उमेदवार होतो. शेवटच्या क्षणापर्यंत मी त्या ठिकाणी प्रक्रियेत ठेवलं. त्याच्यामध्ये या गावातल्या लोकांनी मला शेवटच्या क्षणापर्यंत अगदी प्रामाणिकपणानं माझ्याशी राहिले. मला आज बी सकाळी रडायला आलं की आज सुद्धा एका माझ्या माझ्यावरती प्रेम करणाऱ्या माणसानं त्या डोळ्यात पाणी आणलं आणि आताही ते भावना आहे. तरी ह्याच्या मागची भावना एकच आहे की मी प्रामाणिक काम करतो, मी ज्यांच्याशी बरोबर राहिलो त्यांच्याशी प्रामाणिक काम केलं. त्या सरपंच पदाच्या वेळेस सुद्धा चेअरमन साहेबांबरोबर येताना मी क्षणाचा विचार न करता एका मिनिटामध्ये चेअरमन साहेबांबरोबर फक्त एकत्र चार ते पाच वेळा जेवलोय. त्याच्या व्यतिरिक्त मी चेअरमन साहेबाशी, कारण हे का सांगावं लागायला लागलं नेताजी की बऱ्याचदा ह्याच्यावर चर्चा बऱ्याचदा लोकांनी केलेली आहे की काहीतरी व्यवहार केलाय. आता ह्याच्यामध्ये हनुमंत वायदंडेला बी त्या ठिकाणी बदनाम कसं केलं गेलं की त्याने हनुमंत वायदंडेने पैसे आणले, मिलिंदला दिले, त्याने काहीतरी घेतलं. परंतु मी महादेवाची शपथ खाऊन सांगतोय आणि माझे जे म्हणाल ती, परंतु चेअरमन साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी बी सांगावं असं कधी झालेलं नाही. आणि यापुढे मी जाऊन चेअरमन साहेब एक सांगतो की दोन वेळेस वगळता त्या काळामध्ये आता अमोल म्हणला पाच वर्ष बॉबीने सांगितलं की मी पाय बांधून आणतो, माझा सर्व अधिकार ह्या जनतेला तर आहेच आहे, या समाजाला सर्व आहे, तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अधिकार आहे. मी तर काल म्हणलोय की माझा पाच हजार रुपयाच्या वरती स्टॅम्प तुम्ही लिहून घ्यावा आजच, किंवा उद्या रिसर्च चालू आहे, दिवस आज सुट्टी आहे, तर राजीनामा माझा आताच घ्या की मी जर समजा चुकीच्या पद्धतीने गेलो, तुमच्याशी काय गद्दारी केली पाच वर्षासाठी म्हणून मी सांगणार नाही, पण येणारा पुढचा जो काळ असेल तो नक्कीच मी तुमच्या सोबत सन्मानानं घालवेल असा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. माझ्याबरोबर या ठिकाणी समाज बांधव माझ्यावरती, खरं तर मी मागे बी बऱ्याच कार्यक्रमात सांगतो, माझा घरगुती कार्यक्रम झाला त्यात बी मी मला म्हणजे बोलता सुद्धा आलं नाही की मला तेवढं व्यक्त व्हायचं होतं. आता बी मला ते भरून येतंय. का चेअरमन साहेब, त्याचं कारण आहे की माझं एक एकच सरतापे आडनावाचं घर आहे. या ठिकाणी बनसोडे कंपनी इतके प्रॉपर आहेत, साठे कंपनी प्रॉपर आहेत, परंतु त्यांनी मला आजपर्यंत या वीस बावीस वर्षामध्ये चळवळीमध्ये काम करताना मला जे दिलंय ते चेअरमन साहेब उद्याचे आमदार असू द्या, झेडपी असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा आणखी काय असू द्या, मला काल सुद्धा जिथं जिथं आज सकाळी मी भेटायला गेलो तिथं सुद्धा समाजानं सांगितलं, गर्वानं मी या ठिकाणी माझ्या बी बांधवाला समाज म्हणून माझ्या सुद्धा बौद्ध समाजाला या ठिकाणी मी सांगेन की माळी समाजाच्या बांधवांनी सांगितलं की तुझ्या पैशाबाबतीत तू काळजी करू नको, तुला आम्ही वर्गणी करून पैसे देतोय. या ठिकाणी वडीलधारी मंडळीने या ठिकाणी माझ्यासाठी येऊन तिथं चेअरमन साहेबाला मागणी केली, म्हणून मी त्यांचा अंतकरणातून या ठिकाणी व्यक्त करतोय आभार. येत्या पुढच्या काळामध्ये तुमच्या कुठल्याही शब्दाच्या पुढे मी जाणार नाही. तुम्ही खरं ते भाषण करण्याची वेळ नाही, परंतु तुम्ही बोला म्हणला आणि बऱ्याच जणांची इच्छा होती. आता यांना काय मी कुणाला म्हणलं नाही की मला सांगा, फक्त मी एक विनंती केली की मी लढण्यासाठी इच्छुक आहे. चेअरमन साहेबांना उमेदवारी मी मागतोय. गावामध्ये पेटत फिरताना सुद्धा मला म्हणजे टाइम चेअरमन पुरला नाही खरं तर. त्याच्यामध्ये हे सर्व होत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो आठवले पक्ष आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेबांनी या ठिकाणी मी या ठिकाणी बोलणार आहे. अगोदर काय झालं ते की या ज्या गावानं मला नाळ या गावानं माझं गाव इथून मळखांबे आहे हे सगळ्यालाच माहिती आहे, त्यामुळं ह्या गावानं मला कसं वाढवलं कसं घडवलं, मी हॉटेलचा कामगार ते आरपीआयचा तालुका अध्यक्ष इथपर्यंत जो प्रवास करताना ह्या गावानं मला खूप काय दिलेलं आहे नेताजी, म्हणून मी ते सांगतोय. विषय आरपीआयचा सांगत असताना राजाभाऊ सरवदे साहेबांनी या ठिकाणी जाहीरपणानं आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी बोलताना या ठिकाणी एम के जी साळवे साहेब आहेत, नंदकुमारजी केंगार आहेत, दयानंदजी धाईंजे आहेत, शामरावजी भोसले आहेत, आमचे धनाजी पवार आहेत, त्याचबरोबर युवराजी वाघमारे आहेत, किरण तात्या धाईंजे आहेत, दत्तात्रय कांबळे पाटील आहेत, आमचे दशरथ नवगिरे आहेत, आमचे संजय भोसले आहेत, अजित मोरे आहेत, या ठिकाणी सर्वच. त्याचबरोबर आमचे या ठिकाणी ज्येष्ठ मार्गदर्शक नितीन आबा लोंढेंना विनंती आहे समोर आपण यावं. हे सर्व मंडळी या ठिकाणी आहे. यांनी सुद्धा राजाभाऊंना एकच सांगितलं की साहेब मी या ठिकाणी गर्वानं सांगतो चेअरमन साहेब तुम्हाला की भारतीय जनता पार्टीच्या इथल्या ज्या माजी आमदारानं या तालुक्यामध्ये म्हणलं की घेतलं की धनाजी पवार मी नाव घेतलं,
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
तर त्यामध्ये त्यांनी जे या तालुक्यामध्ये जे काही अराजकतेचं प्रमाण या ठिकाणी लावलेलं आहे, या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हेगारी पोचण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि राहिला विषय दुसरा की गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमच्या कार्यकर्त्याला कुठेही प्रकारचा सन्मान नाही. दुसरा विषय, आम्हाला काहीतरी मिळावं म्हणून आम्ही तुमच्यासोबत नाही, परंतु आपल्या तालुक्यामध्ये चाललेलं हे जे अराजकता आहे ते थांबवण्यासाठी आमचा हा क्रांतिकारी निर्णय आहे. आणि हा निर्णय घेत असताना सर्वोदय साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे आणि या सर्व इथं जे आलेले पदाधिकारी आहेत त्याबरोबर आणखीन काही चेअरमन साहेब पदाधिकारी प्रमुख नेते आले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी ठरवलेलं आहे काही जरी झालं तर या ठिकाणची भाजपा हद्दपार करण्यासाठी आम्ही सर्वानुमते त्या ठिकाणचा निर्णय या ठिकाणी घेतोय. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की आता जाहीर झाल्यानंतर आपण पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये नेमकी भूमिका काय असणार आहे ती सुद्धा आम्ही सर्वांच्या मते या ठिकाणी जाहीर करणार आहे. त्यामध्ये सर्वजण असणार आहे ती. म्हणून येत्या काळामध्ये नक्कीच तुमच्या विश्वासाला गुंजभरी त्या ठिकाणी धोका न होता, गुंजभरी गद्दारी न करता मी पुढच्या काळामध्ये काम करेन. माझी नम्र विनंती आपल्याला या सर्वांच्या वतीनं मला आपण उमेदवारी द्यावी आणि मला ह्या माझ्याकडे आजही काही कुठलं चळवळीतलं पद असताना रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष असताना मी जे काम करतोय चेअरमन साहेब, तुम्ही सुद्धा बघताय, सत्ताधारी बघतात, त्या ठिकाणी विरोधक बघतात. आता खरं तर मी वारंवार सांगतोय, पाठीमागे अकलूज रोडच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये मी सुद्धा आंदोलन होताना आता तिथं काही गोष्टी झाल्या त्या मला सुद्धा खटकल्या, काही लोकांनी त्या गोष्टीवरती राजकारण केलं, परंतु मी त्या ठिकाणी सांगितलं की तो कार्यक्रम राजकीय कुठल्या पद्धतीचा नाही. आता विषय या ठिकाणी सांगतो, ते विषय निघाला म्हणून सांगतो की निधीच्या बाबतीमध्ये आपण आमदार आहात, आमदार निधी व्यतिरिक्त आपल्याकडे काही येत नाही, त्यामुळे येथील पालकमंत्री सांगतात की एक रुपया येऊ देणार नाही. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी या तालुक्याला या राज्याला अराजकतेने नेणार आहे. म्हणून मी चेअरमन साहेब आपल्याला विनंती करतो की येत्या काळामध्ये मी सर्व समाज घटकाच्या प्रश्नावरती काम करतोय. वेळापूर गावच्या आरोग्याचा प्रश्न असेल, वेळापूर गावला पोलीस स्टेशन होण्यासाठी असेल, वेळापूर गावला विश्रामगृह व्हावं, वेळापूर गाव हे आपल्या अर्धनारीश्वराचं गाव आहे, भाईनाथांच्या पावन नगरी जे गाव आहे ह्या गावाला तीर्थक्षेत्राच्या बाबतीतला विषय असेल, असे विविध प्रश्न चेअरमन साहेब घेऊन मी वारंवार लढत राहतोय. ते लढण्यासाठी मला तुमच्या छायेची, तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे, ती तुम्ही द्याल. आणि राहिलेल्या काळामध्ये या चळवळीबरोबर सर्व महापुरुषांच्या विचारधारेचे चळवळ काम करत असताना चेअरमन साहेब की येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर नक्कीच मी तुम्ही ज्या सांगितलं दिशेनं सांगाल ती जेवढं मला कळतं इथपर्यंत या गावातील जनता असेल, या मतदारसंघातील जनता असेल, ती ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने साहेब मी काम करण्याचा प्रयत्न करेन. त्या करण्याचा तुम्हाला मी या ठिकाणी नम्रपणे एक चळवळीतला तुमचा जुना कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतोय. तो शब्द तुम्ही माझ्या चुका झालेल्या मान्य करून मला मोठ्या अंतकरणातून आपण माफ करावं आणि मला ही संधी द्यावी अशीच आपल्याला नम्र विनंती करतो. अधिक न बोलता बोलण्यासारखं खूप आहे, नंतर मी बोलणारच आहे, पण अधिक न बोलता मी थांबतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्व घटकातील नेते मंडळी या ठिकाणी पदाधिकारी समाज बांधव माझ्यासाठी आले, त्यांचा अंतःकरणातून ऋण मानतोय, मी आभार मानणार नाही. आभार मानून मला परक व्हायचं नाही. या ठिकाणी दादाराजे सुद्धा माझ्यासाठी म्हणजे अग्रेसिव्ह आहे. दादाराजे सुद्धा मला म्हणले की मिलिंद काय मला अडचण नाही. चेअरमन साहेबांनी म्हणल्यानंतर आणि ज्यांना ज्यांना भेटलो त्यांनी एकच सांगितलं चेअरमन साहेब की शिवरत्नवरून गरुड बंगल्यावरून आदेश आला की आम्हाला काय नाही काम करायला बिनधास्त आम्ही काय लोकांना इथं माझ्यासाठी सांगायला सुद्धा येता आलं नाही, ते आले नाहीत, परंतु हे जिथं आले त्यांचा अंतःकरणातून ऋण व्यक्त करतो. येत्या काळामध्ये नक्कीच्या विश्वासाला मी वारंवार तो शब्द वापरतोय, तडा जाऊ देणार नाही. माझ्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी आले, ते सुद्धा तनमन धनानं माझ्याबरोबर आणि तुमच्याबरोबर शंभर टक्के राहणार आहेत आणि ते पुढच्या काळात राहतील आशावाद देतो. आणि या उमेदवारीच्या बाबतीमध्ये आपण सांगावं आणि आम्हाला या ठिकाणी कामाला आपण लावावं अशी आपल्याला विनंती करतो. नाही, सरपंच गावाचा आहे त्यामुळे त्यांना कशाला बोलायला, त्यांना परत असं होतं की ह्याच्या बाजूने बोलला त्याच्या बाजूने बोलला.
आज गेल्या दोन तीन दिवसापासून आपण वेळापूर <clears throat> गटाबरोबरच तालुक्यातल्या सगळ्या गटगणनिहाय या ठिकाणी मुलाखती घेतल्या आणि हे मुलाखती घेत असताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की आपण राजकारण आणि समाजकारण करत असताना अनेक अंगानं अनेक लोकांच्या आपण स्पर्श करून गेलोय. अनेक लोकांच्या राजकारणामध्ये मतमतांतरही असतील, अनेक लोक आपल्यापासून बाजूलाही असतील, पण कधी असा मनाचा दुरावा किंवा टोकाचा एक राग द्वेष अशा पद्धतीचं वातावरण याही तालुक्यामध्ये कधी नव्हतं. एक आपल्या हक्काचा माणूस आमदार म्हणून असेल किंवा मी पदावरती नसेल, पण रोज हाच दरबार, रोज शे दोनशे लोकांच्या अडीअडचणी, जेही कामं आपल्या पद्धतीनं होणार आहेत याच्या बळावरती माझा प्रवास हा अनेक अपयशानंतर यशामध्ये गेला. आणि ज्याही हक्कानं ही लहान पोरं बोलतायत की तो अधिकार आहे, ती त्यांची आत्मीयता आहे, ती त्यांचा जिव्हाळा आहे. कुणी गावातलं यावं, तालुक्यातलं यावं आणि तेवढ्याच ताकदीनं चेअरमन माझं काम झालंच पाहिजे आणि का करत नाही, म्हणजे हे नातं या तालुक्यामध्ये तयार झालं. आणि म्हणून या ठिकाणी <clears throat> मी कितीतरी कार्यकर्ते असे घडवले. मिलिंदांना तुम्ही विरोधात होता तरीही कधी आम्हाला असा द्वेष वाटला नाही, किंवा तुम्ही विरोधात असला तरीही आम्ही यात्रा कमिटीचा त्या ठिकाणी अध्यक्षही केलं. म्हणजे गावगाड्यामध्ये चालत असताना कुणी शत्रू आहे असाही आम्ही कधी मानलं नाही. पण राजकारणामध्ये कायमचा काळ हा एकसारखाच किंवा सत्तेचाच असतो असं नाही.
हॅलो, मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, फोन करतो.
त्याही पलीकडं राजकारणामध्ये खूप चढ उतार होत असतात. अनेक प्रकारच्या हेलकावे खात कधी सत्तेच्या बाजूला, कधी विरोधामध्ये, कधी संधी, कधी दुष्काळ, काटेरी वाट. पण आम्ही ज्या वाटेवरनी जाऊ नाना, त्या वाटेमध्ये कार्यकर्ता म्हणून ज्यांनाही निवडून दिलं, समजा आमचा रजनीश बनसोडे आज अडीच तीन वर्षाचा कालावधी झाला, प्रवास झाला, पण या गावातल्या कुणाही माणसाला वाटत नाही की आपल्यामध्ये अंतर आहे. कारण आपण निवडून दिल्यानंतर आपण दोनच गोष्टी जनतेसाठी असावे लागतात, एक प्रामाणिक असावं लागतं आणि दुसरं गावासाठी राबावं लागतं. म्हणून मी अनेक कार्यकर्ते घडवले आणि अनेक कार्यकर्ते सोडून पण गेले. पण मी कार्यकर्ता घडवायचा थांबत नाही. मला ज्याच्या ज्याच्यामध्ये सामर्थ्य दिसतं त्या त्या कार्यकर्त्याला ताकद देणं आणि तो कार्यकर्ता घडवणं, त्या काळामध्ये त्याच्या पाठीमागं उभं राहणं ही माझं <clears throat> ते अंतःकरणात नाही येतं. कारण मीच लढाईमधला माणूस असल्यामुळं मला कुणी अशी चळवळीमध्ये काम करणारी माणसं असतात, कारण माझा जन्मच चळवळीतून झालेला आहे. त्यामुळं ती काळजी किंवा त्यासाठी म्हणून ही नाही ही ही नाही किंवा काही नाही सांगितलं आमचा बॉबी बॉबी <clears throat> अशी काही गरज नाही. आपण विचाराने चालणारी माणसं आहे. नुसतं मीच नाही, माझ्याबरोबर मोहिते पाटील आणि त्यांची कार्यकर्ते या गटामध्येही सगळे, या गावामध्येही अनेक त्यांच्या विचाराची डायरेक्टर असतील, सतीश बाबा असतील, काकोळे साहेब असतील, अजून समजा काही आपले <clears throat> Salunke sarpanch असतील, असे अनेक मंडळी, अनेकांची नावंही घ्यायची राहतील, नाही तर पुन्हा कुणीतरी सांगायचं तुमचं नावच घेतलं नाही. तर याही सगळ्या मंडळींना भेटून घ्या आणि सगळ्यांच्या मताने एकमतानं आलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी संधी मिळेल. वेळापूर यशवंतनगर अशा गटामध्ये दोन राजधान्यांना जोडणारा सेतू म्हणून काम करायचं आहे.
यशवंत नगरचंही मत घ्यायचं आहे, मोहिते पाटलांचंही घ्यायचं आहे, उत्तम जानकरचंही घ्यायचं आहे. म्हणजे मिलिंद नानामध्ये किती सामर्थ्य आहे, एका खासदाराचंही मत घ्यायचं आहे आणि एका आमदाराचंही मत घ्यायचं आहे. तर मी नक्की <clears throat> तुमच्या बाजून आहे, तुमच्यासाठी मोहिते पाटलाशी ठामपणाने चर्चा करेन आणि इथल्याही स्थानिक पातळीवरती तुम्ही भेटून घ्या. कुणाला बोलायचं असेल, काकोळे साहेब असतील, बाबा असतील किंवा शंकरराव डायरेक्टर असतील, त्यांनाही मी बोलेन, तुम्ही भेटून घ्या. सर्वांशी चर्चा करून काय नुसता जिल्हा परिषदेचा सदस्य किंवा इथला पंचायत समितीचा सदस्य हा काय उत्तमराव जानकर एकट्यांचा असणार नाही, तर तो दोघांच्याही विचाराचा असेल, दोघांसाठी काम करणारा असेल, सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देणारा असेल, मोहिते पाटलांच्याही कार्यकर्त्यांना न्याय देणारा असेल. अशा पद्धतीनं तुमची भूमिका पाच वर्षे राहिली पाहिजे. नुसतं उत्तमराव जानकरनी तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केलं ही बी भावना असता कामा नये. सर्वांना सामावून घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि मी म्हणतो माझ्या कार्यकर्त्यापेक्षा त्यांना थोडा जास्तीचा न्याय द्या. मी स्वतः आमदार आहे, त्यामुळं मला काय थोडा कमी न्याय दिला तरी चालेल, पण मोहिते पाटलाच्या कार्यकर्त्यांनाही चांगल्या पद्धतीचा न्याय द्या. ही भूमिका ज्यावेळी मोहिते पाटील आम्ही एकत्र बसू त्यावेळेला ह्या तुमच्या सगळ्या लोकांचा मनामनामध्ये जो भाव आहे, आमचा सारस्वतचा का विल्सन कुठे गेला सोडून त्यालाही तयार करतो एक दिवसात, पण बाकीच्या सगळ्यांच्या मनामधली जी भावना आहे ही भावना त्यांच्याबरोबर चर्चा करत असतानाही आपण ही सगळी मांडू आणि नक्कीच आपल्याला या वेळापूरला संधी मिळावी अशा पद्धतीनं आपण ताकद लावू. कारण कार्यकर्ता लढवई आहे, कार्यकर्ता हाडाचा आहे, कार्यकर्त्यामध्ये कधी जातीभेद नाही, कार्यकर्त्यामध्ये कधी धर्मभेद नाही, कार्यकर्त्यामध्ये कायमस्वरूपी कुठलीही सगळ्या जातींना तो आपला वाटतो. मिलिंद नाना म्हणजे आपला माणूस आहे, ही भावना सगळ्या गावाला स्पर्श करून जाते. जे आता हे आता आलेले जे सगळे आहेत, मग लिंगायत असतील, ब्राह्मण असतील, मराठा समाज असतील, सगळ्या समाजाचे काही काही असतील. आता आपल्या गावात त्रेसष्ट जाती आहेत, त्यामुळे आता इथं दहावीस जाती अजून माळी समाज हे ते राहणार, प्रत्येकाचं मुस्लिम असतील, सगळ्याच, तर सगळ्यांना आपलासा वाटणारा हा कार्यकर्ता आहे आणि चळवळीमधून आलेला आहे. आणि चळवळ ही असलीच पाहिजे. जरी तो आपला नसला तर तो चळवळीचा आहे, तो लोकांसाठी वळवळ करणार आहे. आणि म्हणून कुणी आपलाच असला पाहिजे, आपल्या घरातलाच असला पाहिजे, आपल्या कुटुंबातलाच असला पाहिजे, रोज आपल्या मागं पुढं करणाराच असला पाहिजे, रोज आपल्या गाडीतच बसणारा असला पाहिजे किंवा <clears throat> आपल्या नात्यागोत्यातला असला पाहिजे, ही भावना माझी कधी काली नव्हती, आजही नाही आणि भविष्यातही असणार नाही. आणि म्हणून या कार्यकर्त्याला म्हणजे त्यालाही नजर लागते. हिरा पार पारखण्यासाठी तो कोळसा आहे का हिरा आहे, ते सामर्थ्य त्या नेत्यामध्ये असावं लागतं आणि नक्की ते सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. मी कुठेही तुम्हाला उमेदवारी मिळवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला या तालुक्यामध्ये सगळ्या निवडणुका आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या विचारावरती आणि चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत. तुतारीवरती.